Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सोनामातानगर येथील श्री दत्त स्वामी समर्थ मंदिरात भक्तासाठी महाप्रसाद वाटप कार्यक्रम संपन्न. सदिच्छा नगर सोनामाता नगरच्या शेजारी असलेल्या श्री दत्त स्वामी समर्थ मंदिरात शनिवारी दत्त जयंती साजरी करण्यात आला. यावेळी सकाळी सात वाजता अभिषेक व नित्य आरती संपन्न झाला. दीपाली शेटे यांच्या भजन व भक्ती कार्यक्रमाने हा कार्यक्रम संपन्न झाला व सायंकाळी सहा वाजता गुलाल व महाआरतीने कार्यक्रम संपन्न होऊन यावेळी सायंकाळी सहा वाजता श्रीमती पार्वती नारायणकर व विश्वजित सोनवणे यांच्या सौजन्याने महाप्रसाद वाटप कार्यक्रम करण्यात आला.
नम्र विनंती आहे,
रुद्रांश मित्र मंडळाच्या वतीने सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी सुहास कापुरे, अजय वाघमारे, सूरज कोळी, अंक ओंकार स्वामी, दीपक बिराजदार, क्षितिज लोहार आदी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमास शिवशंकर तालिकोटे, विलास स्वामी, बाळूमामा शिवशरण, शंकर इंगळे, पृथ्वीराज आळगे, चेतन काळे, विश्वजित सोनवणे, शिवानंद शिंदगी, तरंगे काका, श्रवण चांदकोट, विठ्ठल वनमारे, रवींद्र शिंदे, चंद्रकांत चाबुकस्वार यासह भक्तगण मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.